नमस्कार, Samaka Ayurved wellness centre येथून आपणा सर्वांचं स्वागत करतोय. काल आपण जी एक केस इथे डिस्कस केली की त्या रुग्णाची इन्सुलिन तर बंद झालंच, पण ती मधुमेह मुक्त जीवन जगत आहे. आज आपण पाहतो की मधुमेह हा गंभीर विषय होत चाललेला आहे आणि भारत ही मधुमेहाची राजधानी बनू पाहत आहे. प्रत्येक 3 व्यक्तीमागे एका व्यक्तीला मधुमेह होण्याचा धोका संभवतोय. याचं जर आपण पाहिलं की मधुमेह झाल्यानंतर आयुष्यभर औषधी घेणे आणि इन्सुलिन घेत राहणे हा काही उपाय योग्य नाही. तर प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या औषधी सुटल्या पाहिजे आणि इन्सुलिनसुद्धा सुटल्या पाहिजे. गुरुवर्य नाना जोशी यांनी यासाठी ट्रिपल अँटीजन थेरपी याचा शोध लावला. यामध्ये मधुमेह, उच्च रक्तदाब आणि हृदयरोग या 3 विकारांवर विशेष चिकित्सेचं प्रयोजन केलेलं आहे. जेव्हा ही रुग्ण Samaka Ayurved चिकित्सालयामध्ये आली त्यावेळेस त्या रुग्णाची सखोल तपासणी म्हणजेच प्रकृती परीक्षण, त्याचं आहार विहार, डिटेल हिस्ट्री घेण्यात आली आणि या मधुमेहावर आयुर्वेदाने जी एक चिकित्सा वर्णन केलेली आहे त्या चिकित्सेद्वारा म्हणजेच आहार विहार, योगासन, प्राणायाम, सकारात्मक ध्यान, पंचशुद्धी म्हणजेच बॉडी डिटॉक्सिफिकेशन या 3 सूत्राद्वारे त्या रुग्णांची चिकित्सा करण्यात आली आणि हळूहळू आपल्याला रिझल्ट्स मिळत गेले आणि त्या रुग्णाची संपूर्ण म्हणजेच रक्तामधील साखरेचे प्रमाण नॉर्मल आलं. आयुर्वेद हे एक असं शास्त्र आहे की लक्षणांवर विचार न करता लक्षणं कशामुळे होतात म्हणजे मुळावर, म्हणजे मुळातून आजार पूर्णपणे बरा होणे यासाठी आयुर्वेदाचं प्रयोजन आहे. प्रमेह म्हणजेच जास्त पाणी आणि जास्त पाणी ही नष्ट करण्यासाठी म्हणजेच मधुमेह मेहनत म्हणजे जास्त पाणी, म्हणजे गोड पाणी नष्ट करणे, म्हणजेच मेहनत करणे. मेहनत म्हणजे काय की आपल्या शरीरातला जो अनावश्यक दोष आहे त्याला औषधी उपचार, योगासन, प्राणायाम, सकारात्मक ध्यान आणि पंचशुद्धीने तो नियंत्रणात आणणे. म्हणून या चिकित्सेचा अवलंब त्या मधुमेह रुग्णांनी केला आणि त्याला अपेक्षित रिझल्टसुद्धा आले. या ट्रिपल अँटीजन थेरपीद्वारा अनेक रुग्णांना मधुमेहमुक्त जीवन जगता येतं. सर्वांना एक आव्हान आहे की आयुर्वेदानुसार आपली दिनचर्या, ऋतुचर्या, शुद्धीकरण हे करत गेलं तर आपल्याला मधुमेहापासून मुक्ती मिळवता येते. आणखी एक सांगू इच्छितो की Samaka Ayurved वेलनेस सेंटरचं हे 25वं वर्ष आहे आणि या 25व्या वर्षानिमित्त वेगवेगळ्या विभागामध्ये, जसं कृषी विभाग आहे, कृषी, पोलीस डिपार्टमेंट, पोस्टल डिपार्टमेंट, महसूल डिपार्टमेंट्स, या वेगवेगळ्या डिपार्टमेंटमधील जे कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी 25 शिबिराचे आयोजन Samaka Ayurved वेलनेस सेंटरद्वारा करण्यात येत आहे. या शिबिरामार्फत आपणास जो मधुमेह किंवा इतर व्याधी जे आहेत त्यावर आपलं सखोल नाडी परीक्षण, प्रकृती परीक्षण हे Samaka आयुर्वेदची पूर्ण चमू करण्यात येणार आहेत. तर या चिकित्सा पद्धतीचा, या शिबिराचा आपण सर्व जनतेने लाभ घ्यावा असे Samaka Ayurved वेलनेस सेंटरद्वारा आपणास कळविण्यात येत आहे. नमस्कार.